आजचा 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो कार्डिओ करणार आहोत, म्हणजे कार्डिओ प्लस workout पण असणार आहे. त्याच्यामुळं नवीन लोकांनी दम भरत असेल, धाप लागत असेल तर शिस्तीत करायचं आहे. 10 मिनिटात टायमिंग लावतोय. पहिल्यांदा वॉर्मअप करूया, मॅडम काउंट करतील. ओके, फुल पॉझिटिव्ह राहायचं. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. 10. मान पुढं मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. फक्त व्यायाम लय स्पीड करू नका. हात समोर घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good. अशी एनर्जी पाहिजे की आपला पुनर्जन्म झाल्यागत जबरदस्त एनर्जेटिक राहायचं आहे. हां, हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जबरदस्त. एनर्जेटिक राहायचं आहे, फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 10. आता कंबर. हां, 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लय भारी, लय भारी. 10. उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जबरदस्त, फुल पॉझिटिव्ह. 10. गुडघे पुढे मागे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी शिस्तीत करा. पहिल्यांदाच करत असाल 6 ते 7 रिपिटेशन करा. वरमापला चालतंय. पुढचे सेट. 10. पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय बदलायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. ओके, पायाचं अंतर. हा, 1, 2.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लय भारी. आहे असं उभं राहायचं मस्तपैकी, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. ओके, हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Very good. 1. Very good. आता आपण चालू करतोय कार्डिओ प्लस workout पण आहे. नवीन लोकांनी धाप लागत असेल, दम भरत असेल तर शिस्तीत करायचं. रनिंग किंवा मी जॉगिंग करतोय म्हणून तुम्ही पण केलंच पाहिजे असं काही नाही. वय जास्त आहे, वजन जास्त आहे, गुडघा दुखतो, त्यांनी नुसतं बरोबर बरोबर चालायचं. ओके, 30 सेकंदात टायमिंग लावतोय. हां, 30 सेकंद टायमिंग जॉगिंग करतोय. लक्षात ठेवायचं आहे, शिस्तीत करायचं आहे. आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे, तर सातत्य पाहिजे, बाकी काय नाही. 30 सेकंद टायमिंग आहे, 30 second. Very good. Jogging, jogging, jogging. खतरनाक, लय भारी. सुट्टी द्यायची नाही व्यायामाला, सुट्टी द्यायची नाही, सातत्य ठेवायचं फक्त.
30 सेकंद, फक्त 30 सेकंद लावलोय. व्हेरी गुड, जबरदस्त, लय भारी. 30 सेकंद स्टॉप, रेस्ट घ्यायचे. लक्षात ठेवा, मी करतोय म्हणून तुम्ही लगेच करायचं नाही. आपल्या शरीराची क्षमता, कुवत ओळखून मगच करायचा workout. दम भरला की थांबा. इथं कुठलंही मेडल मिळणार नाही, पारितोषिक नाही, बक्षीस नाही, फक्त काय सातत्य. त्यामुळे गडबड करू नका. आजची स्ट्रेंथ उद्या वाढवूया, उद्याची परवा वाढवूया, पण गडबड नाही करायची. ओके, हां, दोन्ही पायात अंतर. मॅडम काउंट करतील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
3, 2, 1. व्हेरी गुड, लय भारी. परत 30 सेकंदाचा आपण टायमिंग लावणार आहे, जॉगिंग करणार आहे. ओके, थोडी रेस्ट घ्यायची आहे. स्टार्ट करूया. ओके, हां, चला जॉगिंग 30 सेकंद, फक्त 30 सेकंद. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय म्हणजे लय भारी. सुट्टी द्यायची नाही, फुल पॉझिटिव्ह राहायचं, फुल एनर्जेटिक राहायचं आहे. कसं पोट कमी होत नाही, कसं वजन कमी होत नाही बघूया. तुम्ही फक्त सातत्य द्या, बाकीचं आहे आमचं आम्ही. जबरदस्त, व्हेरी गुड, लय भारी, लय म्हणजे लय भारी. तुम्ही फक्त असं एनर्जेटिक राहा, सुट्टी देऊ नका, फुल पॉझिटिव्ह राहा. जबरदस्त, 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 जबरदस्त. 30 सेकंद झाले. आता म्हणणार हो बाबा सारखा बडबडतोय व्यायामापेक्षा. तुमचं टाइम गेला कळत नाही, आपल्याला वेळ गेलेला कळत नाही, ऐकत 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 30 सेकंद झाले कळत नाही, मलाच कळत नाही, मग तुम्हाला कसं होत असेल. फुल पॉझिटिव्ह राहा फक्त बघा. ओके, परत पायात अंतर, एका बाजूला 10,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, दुसरा बाजू, दुसरा हात, हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड, 10. थोडी रेस्ट घ्यायची, थोडीच, लय नाही. नवीन लोकांनी वाटलं दमतोय थांबतोय, थांबा, अशी स्थित करा. ह्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत, इथंच व्हिडिओ थांबून दुसरे व्हिडिओ केले तरी चालतील, कारण कंटिन्यू आपण एक सेट झाला की 30 सेकंड जॉगिंग किंवा वेगवेगळ्या स्टेप आहेत, कार्डिओचे स्टेप होत आहेत, त्याच्यामुळं काळजी घ्या, काय होत नाही, काळजी फक्त करायची आणि घ्यायची. ओके, चला पुढचं 30 सेकंड जॉगिंग. लय भारी, लय भारी, लय भारी, जबरदस्त. थोडासा पाय वर घेतला तर आणखी रिझल्ट चांगला येईल, पण आपल्या शरीराची कुवत ओळखून, क्षमता ओळखून, हां, गडबड करायची नाही.
जबरदस्त आहे, सुट्टीच द्यायची नाही हो. फक्त काय करायचं, हालचाली करायच्या, व्यायाम करायचा आहे. लय भारी, लय भारी, जबरदस्त, खतरनाक, लय भारी. Very good, very good, very good. 30 second झालेले आहेत. वाटलं दमायला लागला, थकायला लागलाय, एवढंच. ओके, हां, एवढंच चालायचं. कुणी मग कारणं सांगायची नाहीत, कारणं अजिबात सांगायची नाहीत. पाय दुखतात, गुडघा दुखतात, चाला. मग लय हे पण जमत नसेल तर हालचाली करा, लहान लहान ट्विस्ट वगैरे. ओके, 20 काउंट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
3, 2, 1. रेस्ट. परत 30 second jogging. Okay, start. जबरदस्त, खतरनाक, लय म्हणजे लय भारी. फक्त 30 सेकंदाचं टायमिंग लावलेलं आहे. 30 सेकंद झालेले आहेत. आता जसं जसं टाइम पुढे जाईल तसं तुम्हाला दम भरण्याची शक्यता आहे, धाप लागण्याची शक्यता आहे. त्यावेळेला व्हिडिओ पॉज जरा करा, स्पीड कमी करा, शिस्तीत करा. वय जास्त आहे, वजन जास्त आहे, जंप करा येत नाही, जॉगिंग करता येत नाही, काय आहे टेन्शन घ्यायचं काम नाही. नुसतं एवढं करायचं आहे. रिलॅक्स चाला, पण चाला. नाही झालं तर हे थोडं अंतर घेऊन चाला. किती पण कोतळा असू दे, सुट्टी द्यायची नाही. एवढं तर करू शकतोय. हे पण जमना तर ट्विस्ट करा, हालचाली करा, फक्त थांबू नका. ओके, नेक्स्ट डेट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची, हालचालीनं सुरुवात करायची. दिवसभरात पण एका ठिकाणी एकसारखं बसून राहायचं नाही, कारण आता चांगला व्यायाम झाला आणि तुम्ही परत दिवसभर 1 तास, 1.5 तास, 2 तासापेक्षा जास्त वेळ एकाच ठिकाणी बसून राहिला तर ते परत फॅटमध्ये चालू होणार आहे वाढायला, परत वजन वाढायला चालू होणार आहे. ओके, हां, परत 30 सेकंद. ओके, हां, जॉगिंग स्टार्ट.
<coughs>
सगळा व्यायाम झाला की कमेंटमध्ये सांगा व्यायाम किती टक्के पूर्ण केला. ओके, लय भारी, लय भारी, लय म्हणजे लय भारी. जबरदस्त. 30 सेकंद झालेले आहेत. थोडीशी रेस्ट घ्यायची. मध्येच तहान लागली असेल, 1-2 घोट पाणी पिलं तरी चालतंय, काही होत नाही. हां, आपले शेतकरी बांधव शेतात काम करत करत पाणी पितात. बरेच लोक जे हार्डवर्क करतात ते हार्डवर्क करत करत पाणी पितात. म्हणजे काय सांगायला लागतं तुम्हाला असते, कारण मध्येच कोणतरी व्यायाम करतात, प्यायचं का नाही प्यायचं कन्फ्यूज होतात. मग त्या व्यायामापुरतं नियम का लावायचे आपले? आपलं 10 मिनिटात टायमिंग झालेलं आहे. बघता बघता 10 मिनिट झाले कळलं नाही आपल्याला. आता आपण 1 मिनिटाचा टायमिंग लावतोय आणि 1 मिनिट जम्पिंग जॅक्स करणार आहे. ज्यांना उड्या मारायला जमत नाही त्यांनी फक्त साईडला पाय घ्यायचा आहे. ओके, 1 मिनिटाचा जम्पिंग जॅक्स असतोय, लावतोय. ओके, 1 मिनिटाचा जम्पिंग जॅक्स स्टार्ट. पाय दुखत असेल तर शिस्तीत, गडबड करू नका. चाललं तरी चालतंय, फक्त कारणं सांगायची नाहीत. आणि आजचा व्यायाम कुणी कुणी किती टक्के पूर्ण केला, चॅलेंज किती टक्के पूर्ण झालं सांगा. पायावरती भार पडतो यानं, थोडंच करा, शिस्तीत करा, उगाच जबरदस्ती करू नका. टार्गेट पूर्ण झालं पाहिजे असं काही नाही. वाटायला लागलं की पाय जरा दुखायला लागलेत, जागेवर थांबा, शिस्तीत करा. पायाच्या पिंढऱ्या, पिंढऱ्याचा पुढचा भाग दुखण्याची शक्यता आहे, शिस्तीत करा, जबरदस्ती करू नका, कारण 2 दिवस परत पाय दुखतील. लय भारी, लय भारी, लय भारी. 1 मिनिट झालेला आहे. तर आजचा व्यायाम कसा कोणी किती टक्के पूर्ण केला, चॅलेंज किती पूर्ण केलं, 100% कमेंटमध्ये सांगा. तुमची स्ट्रेंथ किती वाढल्या, कशी वाढल्या लक्षात येण्यासाठी. ओके, धन्यवाद.